कारण एक महत्त्वाचा टप्पा आपण पार पडलेला असल्यामुळे एक ओव्हरव्ह्यू या ठिकाणी मी आपणास आपल्यासमोर सादर करत आहे.
पहिल्या स्लाइड.
तर हे आपले डिस्ट्रिक्ट प्रोफाईल आहे. आपल्याकडे 2344 मतदान केंद्र आहेत आणि 11 सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. ज्या ठिकाणी 1500पेक्षाही जास्तीचे मतदार आहेत त्या ठिकाणी आपण सहाय्यकारी मतदार केंद्र म्हणजे ऑक्झिलरी पोलिंग बूथ निर्माण करत असतो. तर त्या अनुषंगाने 2344 अधिक 11 सहाय्यकारी मतदान केंद्र अशी मिळून 2355 अशी मतदान केंद्र आहेत. नेक्स्ट. 1479 मतदान केंद्रांच्या ठिकाणी इतक्या मतदान केंद्रांची आपण स्थापना केलेली आहे. आता गेल्या वेळेला आपल्याला 21,13,513 अशी मतदारसंख्या होती, परंतु याच्यामध्ये कंटिन्युअस अपडेशन सुरू असल्यामुळे अंतिमतः मतदारांचा आकडा जो 25 तारखेला फ्रीज झाला तो आहे 21,42,547. म्हणजे आता याच्यामध्ये निश्चितच वृद्धी झालेली आहे. जवळपास 30,000 इतकी मतदारसंख्या त्यांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला 23 जानेवारीला ही मतदार यादी तयार केली होती त्यावेळेला 21,13,500 15,813, 21,15,813 ही मतदारसंख्या असताना आता मात्र 21,42,547 म्हणजे 27,000चा याच्यामध्ये माफकपणे यामध्ये वाढ झालेली आहे. सध्या मेल इलेक्टर्स जे आहेत म्हणजे पुरुष मतदार यांची संख्या 11,34,284 इतकी झालेली आहे.